राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड lasalgaon तसेच Mumbai, Bangalore, Hyderabad, Indore Mandi येथील आजचे म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात lasalgaon येथून. lasalgaon येथे पहिल्या सत्रामध्ये 425 वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. 500 रुपयापासून 1435 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे कांदे आत्तापर्यंत विकले आहेत. तर सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे सरासरी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर Mumbai येथे 124 गाड्यांची आवक आज आली होती. Mumbai येथे गोळा साईज कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज Mumbai येथे विकलेला आहे. तर Hyderabad येथे आज 82 गाड्यांची आवक आली होती. अहिल्यानगर एरियातील तसेच संभाजीनगर एरियातील एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज Hyderabad येथे कांदे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे 61,373 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याची 30,000पेक्षा जास्त गोण्याची आवक होती. नवीन कांद्याची क्वालिटी कांदा 65% होता, अनक्वालिटी कांदा 35% होता. क्वालिटी कांदा 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांदे विकले आहेत. तर induor Mandi येथे आज 30 ते 35 हजार गोण्यांची आवक ही जवळपास आलेली होती. आज छाटण 300 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांद्याचे भाव 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर कांदे 900 ते 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे कांदे विकले आहेत. induor Mandi येथे आज 50 पैसे ते 1000, सॉरी 50 पैसे ते 1 रुपये बाजारभाव आज किलोमागे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.